नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे एक हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली पाच सहा हजार पाचशे एकवीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर एक हजार सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली सहा हजार सहाशे त्र्याऐंशी क्विंटल, कमाल दर एक हजार नऊशे रुपये.